वार्षिक जो कार्यक्रम असतो सर्वसाधारण सभेचा, त्या कार्यक्रमाला कोण कोण आमंत्रित आहेत यामध्ये तरी मुख्यमंत्री दिसत नाही. दरवेळी जे प्रमुख पाहुणे असतात मुख्यमंत्री ते दिसत नाही.
अजून मुख्यमंत्री महोदयांचं कन्फर्मेशन आलेलं नाही आहे. बाकीच्या लोकांची जी कन्फर्मेशन आली ती आपण इथं लिहिलेली आहे.
अजून अपेक्षा सर येतील, पण कन्फर्मेशन देतील असं म्हणजे
प्रयत्न सुरू आहे आणि यापूर्वी ते एक दोन वेळाला आलेले पण आहेत.
कार्यक्रम.
सर, काय नियोजन आहे? किती तारखेला हा कार्यक्रम होणार आहे? कोणाच्या उपस्थितीत होईल आणि नेमक्या कार्यक्रमाचे मुख्य पुरस्कार कुठले असतील?
हा जो कार्यक्रम आहे हा कार्यक्रम 23 जानेवारी 2025ला सकाळी 10:30 वाजता संस्थेच्या या प्रांगणामध्ये होणार आहे आणि या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे संस्थेचे अध्यक्ष माजी केंद्रीय कृषी मंत्री आदरणीय शरदरावजी पवार साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री आणि आमचे विश्वस्त माननीय अजितदादा पवार, राज्याचे सहकार मंत्री माननीय बाबासाहेब पाटील, तसेच आणि बाकी आणखीन काही मंत्री महोदयांना आमंत्रण दिलेलं आहे, त्याचं अजून कन्फर्मेशन आलेलं नाही. परंतु सगळ्या कारखान्यांचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, डायरेक्टर, शेतकरी, कर्मचारी असे सगळ्या क्षेत्रातले लोक या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत आणि त्याच्यामध्ये उत्कृष्ट काम केलेल्या साखर कारखान्यांचा, कर्मचाऱ्यांचा, शेतकऱ्यांचा आणि सर्वांचा सत्कार केला जाणार आहे, त्यांना पारितोषिकं दिली जाणार आहेत.
सर, मुख्यमंत्र्यांनी अजून कन्फर्मेशन दिलं नाही, त्यामुळं मुरलीधर मोहोळ जे केंद्रीय राज्यमंत्री आहेत त्यांनाही देखील त्यांनी कन्फर्मेशन दिलं नाही.
नाही, त्यांना मला वाटतं
विसरले नाही, विसरले नाही.
नाही, कदाचित
सहकार खातं
सहकार मंत्री आहेत.
खातं नाही त्यांच्याकडे, असं कसं? अहो, खातं नाही का त्यांच्याकडे?
केंद्रीय सहकार मंत्र्यांना आमंत्रित तुम्ही केलंय का आणि ते येणार आहेत का, काय सांगशील?
मंत्री.
त्यांना आमंत्रित मला वाटतं केलेलं नाही आहे, परंतु त्यांच्याशी बोलून त्यांना विनंती करू आम्ही.
करता येईल. बोलून बोलता येईल.
सर, राज्यात पालकमंत्री पदावर वाद सुरू होता, अनेक वेळा कधी होणार कधी होणार असं होतं. यादी जाहीर झाली, मात्र अजूनही दोन जिल्ह्यांचा तिढा जो आहे तो कायम राहिला. नेमकं कशामुळे होत असावं असं तुम्हाला तुमचं असं
म्हणजे उपमुख्यमंत्री नाराज होतात आणि गावाला निघून जातात अशी चर्चा आहे, बोलत नाहीत शिंदे साहेब.
आता याच्यावर मी काय बोलावं?
नाही, पण दोन जिल्हे जे आहेत त्याची स्थगिती होती काल आपण बघितली. काय असं घडत असावं असं तुम्हाला वाटतं युती सरकारमध्ये या दोन जिल्ह्यांच्या?
आता स्थगिती डावोसवरून दिलेली आहे, त्यामुळे मुख्यमंत्र्यांच्या मनामध्ये नक्की काय आहे आणि कशामुळे त्यांनी स्थगिती दिली. बऱ्याच वेळेला या अलायन्स गव्हर्नमेंटमध्ये अशा गोष्टी घडत असतात आणि या गोष्टी घडत असताना बसून त्याच्यामध्ये मार्ग काढला जाईल.
परंतु अगोदर पालकमंत्री जाहीर करणं, नंतर परत स्थगिती देणं, महायुतीत कुठेतरी बेबनाव सुरू आहे असं वाटतंय?
नाही, अजिबात नाही.
सर, 2019, एक मिनिट आदित्य, एक मिनिट.
विरोधी पक्षातले
सर, 2019चा प्रश्न आहे खरं तर वारंवार तोच प्रश्न पहाटेचा शपथविधी असा म्हणून पुढे येतो. अशातच आता भुजबळ साहेब असं म्हणतायत की 2019ला शरद पवार आणि मल्लिकार्जुन खरगे यांची एक बैठक झाली, तिकडे सगळेच नेते उपस्थित होते. मल्लिकार्जुन खरगे आणि शरद पवारांमध्ये वाद झाला आणि ते तिथून निघून गेले. यावेळेला सगळे राष्ट्रवादीचे वरिष्ठ नेते सुद्धा उपस्थित होते. तुम्ही त्या बैठकीला उपस्थित होतात का, आणि जर होतात तर हा नेमका वाद काय होता?
नाही, मी त्या बैठकीला नव्हतो.
अजित पवारांवरती त्यांना विलन ठरवण्यासाठी षडयंत्र रचलं जात होतं. 2019 नंतर ते पहाटेचा शपथविधी जरी घेतला होता तर भुजबळ साहेबांनी सल्ला दिला होता की पुन्हा शरद पवारांना भेटा.
अशी काही परिस्थिती नाही.
स्वतः भुजबळ साहेब बोलले त्याला.
नाही, पण तशी परिस्थिती नाही.
मग नेमकं असं जे माहिती समोर देतात त्याबद्दल काय वाटतंय?
साहेब, भुजबळ साहेब वेगळ्या वाटेवर आहेत का? भुजबळ साहेब वेगळ्या वाटेवर आहेत का?
मला वाटत नाही वेगळ्या वाटेवर आहेत,
अशी रोज कमेंट स्टेटमेंट देणं.
परंतु त्यांच्या मनातल्या काही भावना असतील तर त्याच्या संदर्भामध्ये मुख्यमंत्री आणि अजितदादा आणि वरिष्ठ नेते बसून त्याच्यातून मार्ग निश्चित प्रकारे काढतील.
भुजबळ साहेब वेगळ्या वाटावर आहेत का असा प्रश्न निर्माण होण्याची कारणं अशी आहेत की जी समता परिषद आहे ती स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणुका लढवणार आहे आणि भुजबळ साहेब त्या समता परिषदेमध्ये आहेत.
हो.
मग जर त्यांचीच एक संस्था म्हणजे त्यांचे ते जे आता समता परिषदमध्ये काम करतात ते जर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक लढवल्या तर तुमच्या पक्षाला त्याचा फटका बसू शकतो स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये.
पण भुजबळ साहेब कुठल्याही वाटेवर नाही आहेत, ते आहेत तिथेच आहेत आणि आहेत तिथेच राहणार आहेत. प्रश्नातून मार्ग निघेल, त्यामुळं हे बाकीचे सगळे प्रश्न गैरलागू ठरतात.
सर, बीडच्या पालकमंत्री पदावरनं चर्चा सुरू आहे.
काही मला माहिती नाही त्याची.
नाही, पण बीड अपेक्षा आहे अजितदादांकडनं विरोधकांची की आता तरी बीड शांत होईल.
100% अजितदादा त्याच्यामध्ये गुन्हेगाराला शिक्षा करतील.
मुंडे ना.
जो कोण गुन्हेगार असेल.
सर, पण अनेक वेळा विरोधक जे आहेत ते धनंजय मुंडेंच्या नैतिकतेवर प्रश्न उचलतात आणि नैतिकताचा आधार घेत पुढे म्हणतात की धनंजय मुंडेंनी किमान म्हणजे शरद पवार असतील किंवा इतर नेते असतील त्यांच्यावर जेव्हा आरोप झाले त्यांनी तेव्हा राजीनामा दिला होता, मग Dhananjay Munde नैतिकतेचा आधार घेत राजीनामा का देत नाही?
असं आहे, आधी त्यांना कुठल्याही कोर्टाने किंवा कुठल्याही एजन्सीने गुन्हेगार ठरवलेलं नाही, त्यांच्यावरचा कुठलाही आरोप त्या ठिकाणी सिद्ध झालेला नाही, त्यामुळं कुठल्याही कारणामुळं राजीनामा द्यायचं काही कारण आहे असं वाटत नाही. जर त्याच्यातलं त्यांच्यावर काही समजा आरोप सिद्ध झाला, काही त्यांच्या पुरावा पुढे आला, एखाद्या न्यायालयाने काही निर्णय दिला तर मग ही गोष्ट बरोबर आहे. पण तोपर्यंत अशा प्रकारे अपेक्षा करणं बरोबर आहे असं मला वाटत नाही.
साहेब, पण valmik karad आणि अजित पवार यांचे निकटवर्ती आहेत, जवळचे दोघांचे संबंध आहेत आणि ही सगळी चौकशी चालू आहे, ती निष्पक्षपातीपणाने व्हावी म्हणून धनंजय मुंडेंना राजीनामा द्यावा अशी मागणी केली जाते.
साहेब, मग अजित पवारांच्या वेळेस वेगळा न्याय का? म्हणजे अजित दादा
आता अशी मागणी आहे, परंतु त्याचं उत्तर मुख्यमंत्री देऊ शकतात.
साहेब, म्हणजे Dhananjay मुंडेंना एक न्याय आणि इतर मंत्र्यांना, म्हणजे त्यात अजित दादा आहेत त्यांना वेगळा न्याय. अजितदादांवर जेव्हा सिंचन घोटाळ्याचे आरोप झाले, अजितदादांची कुठली चौकशी किंबहुना त्यांना सिद्ध झालेलं नव्हतं की आरोप, तेव्हा सुद्धा त्यांनी राजीनामा दिलता. मग अजितदादांनी ते चुकीचं केलं का? अजितदादांनी राजीनामा का दिलता?
त्यांनी स्वतः दिला.
हा, मग ह्यांनी सुद्धा आता जर आरोप होत आहेत, सगळं होत आहेत, तर नैतिकतेच्या तपासावर याचा परिणाम होत नाही असं तुम्हाला वाटत नाही?
पण याचं उत्तर मी कसं देऊ? याचं उत्तर धनंजय मुंडेंनीच द्यायला पाहिजे.
मग पक्षाचे प्रमुख आहात सर तुम्ही,
साहेब, तुम्ही ज्येष्ठ नेते आहात, एखादा व्यक्ती जर मंत्रिपदावर असेल आणि त्याच्या निकटवर्तीयाची जर चौकशी होत असेल तर
म्हणजे तुम्ही गृहमंत्री सुद्धा राहिला, त्यामुळे हे प्रश्न विचारला जातोय तुम्हाला. अशा पद्धतीने मंत्रिपदावर राहण्यानंतर जर चौकशी होत असेल तर त्याचा परिणाम चौकशीवर होईल असं वाटत नाही का सर तुम्हाला?
चौकशी करणारी यंत्रणा ही वेगळी यंत्रणा आहे. वेगळ्या यंत्रणेच्या माध्यमातून म्हणजे त्याच्यासाठी SIT नेमलेली आहे आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्फत त्या ठिकाणी चौकशी होते. चौकशी अजून प्राथमिक लेवलला आहे, तर त्याच्यामध्ये ज्या वेळेला चौकशी पुढे पुढे जाईल त्यावेळेला त्याच्यामधून काय जे आहे ते सत्य समोर येईल.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.